आषाढी यात्रा कालावधीत येणाऱ्या लाखो भाविकांना आरोग्याबाबत सोयीसुविधा पुरवणाऱ्या पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील अस्वच्छतेची आणि व्यवस्थित नसलेल्या कामकाजाची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशाने तपासणी केली. डॉक्टर महेश कुमार सुडके यांच्यावर कारवाई करत त्यांना तात्काळ पदमुक्त करून उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरचा पदभार डॉक्टर दीपक धोत्रे यांच्याकडे देण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये रुग्णालयातील स्वच्छतागृह अस्वच्छ असल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच आमदार अवताडे, आमदार राजू खरे यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. रुग्णालयातील आंतररुग्ण कक्षातील टॉयलेट तुंबलेले आढळून आले. तसेच येथे पाण्याची सोय नव्हती. काही टॉयलेट बंद अवस्थेत आढळून आले. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाचे पोस्टर हे जुने आढळून आले. रुग्णालयाच्या विभागातील साहित्यांची मांडणी अस्ताव्यस्त स्वरूपात आढळून आली. रुग्णालयामध्ये बायोमेडिकल कचरा वरांड्यामध्ये टाकण्यात आला होता. त्यामुळे रुग्णांना नाहक त्रास होत आहे, असे मुद्दे तपासणीत दिसून आले. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या आदेशाने राज्याचे आरोग्य संचालक विजय कंदेवाड, अतिरिक्त संचालक डॉक्टर सांगळे, आरोग्यमंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर अंबादास देवमाने यांची समिती तात्काळ उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे भेट देईल आणि तेथील परिस्थितीबाबत पाहणी करून वस्तुनिष्ठ अहवाल सादर केला.